उद्या भारत आणि Pakistan संघामध्ये Asia Cup चा अंतिम सामना रंगणार आहे. Pahalgam हल्ल्याच्या नंतर Asia Cup मधील भारत आणि Pakistan च्या सामन्यावरून राजकारण चांगलंच रंगलं होतं. याआधी Asia Cup मध्ये झालेल्या दोन सामन्यामध्ये भारतानं Pakistan ला पराभवाची धूळ चारली आहे. दरम्यान, उद्या होणाऱ्या भारत Pakistan सामन्यावरती बहिष्कार टाका असं आवाहन Uddhav Thackeray केलं. तसंच सामन्याच्या प्रायोजकांनी सुद्धा उद्या बहिष्कार टाकावा असं Uddhav Thackeray म्हणाले आहेत.
हिंदुस्थान आणि Pakistan यांचा सामना येत्या रविवारी होतोय, म्हणजे उद्या. हा निर्लज्जपणाचा कळस झाला, बेशर्मीचा कळस झालेला आहे. एका बाजूला आपल्या सैन्यासाठी सोलारचे टेंट बांधून देणारी टेक्नॉलॉजी देणाऱ्या Sonam wangchuk यांना देशद्रोही ठरवलं जातं आणि जो देश आपल्या देशामध्ये आतंकवादी घुसवतोय, म्हणजे खरे अतिरेकी ज्यांना जे घुसवत आहेत त्यांच्याबरोबर हे Cricket खेळतायत, हे यांचं देशभक्तीचं ढोंग आहे. उद्याच्या सामन्यावरती सुद्धा सगळ्यांनी माझ्या मते जे जे देशभक्त आहेत त्यांनी बहिष्कार टाकावा. त्याचप्रमाणे जे प्रायोजक आहेत, जाहिरातदार आहेत, त्यांना सुद्धा सांगतो की अरे तुम्ही सुद्धा तुमच्यातली देशभक्ती जर